पालघर लोकसभेवर भाजपचे कमळ अखेर फुलले आहे. भाजपचे हेमंत सवरा हे प्रचंड मताधिक्याने विजयी झालेत. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांकडून हेमंत सवरा यांना पेढे भरून अभिनंदन केलं जात आहे. पालघरमधील आरोग्यासह विकासाच्या मुद्द्यावर विशेष भर देणार असल्याचं हेमंत सवरा यांचं पालघरकरांना आश्वासन होतं. तर पालघरची जनता मोदींच्या पाठीशी आहे हे देखील अधोरेखित झाल्याचं मत राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये पालघर जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील असणाऱ्या सर्व विषयांना एक चांगला खासदार म्हणून डॉक्टर हेमंत सावराजी हे नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करतील. येणारा काळ हा नक्कीच आम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून त्यांचं आज विजयी झाल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. मला खात्री आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारतील आणि पालघर जिल्ह्यामध्ये आदरणीय डॉक्टर हेमंत सावरा सुद्धा त्यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय पालघरच्या असणाऱ्या समस्यांना न्याय देतील. धन्यवाद.